वॅक्सिलेशन ह्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला आता उदाहरणार्थ लिहायचं आहे काही याच्यावरती पेपरवर, तो पेन घेणार, उचलणार, परत ठेवणार, परत उचलणार, परत ठेवणार, परत उचलणार, असं तो स्पेसिफिक रिपिटेशन्स करणार आणि मग लिहिणार. काहींना पायऱ्या उतरताना काहीतरी स्पेसिफिक गोष्ट मनातल्या मनात म्हणावी लागते आणि काही काही केसेस तर अशा असतात की ज्यांना चेक करायची सवय असते, प्रत्येक गोष्ट ती चेक करतात. उदाहरणार्थ लाईटचा स्विच बंद केलाय ना, काही जण गॅसचा नॉब चेक करत राहतात. हे सगळे दिलेले उदाहरणं ह्याच्यात कॉमन काय आहे? रिपिटेशन्स. सो हे मनातल्या मनात गोष्टी रिपीट करणं याला वॅक्सिलेशन्स म्हणतो. आणि ही कृती का बरं ते परत करतात? कारण त्यांच्या मनात डाऊट असतात की हे जर मी नाही केलं तर काहीतरी वाईट होणार आहे आणि अगदी तसं झालं तर रिअलमध्ये कसं इमॅजिन करणार. सो मनात विचार येणं, त्यांनी बेचैनी तयार होणं आणि ती बेचैनी कमी करण्यासाठी रिपिटेशन्स करणं, ही ती ओ सी डीची सायकल असते.